आठवणींच्या रेशीमगाठी सोडून आलो पाठी, अमेरिकेत रमलो आम्ही होऊन अमेरिकन मराठी.
बोला, लिहा, गाणे गा. ई बुक, ऑडिओ बुकसाठी तुमच्या कल्पना पोचवू जगभर, ही खूण गाठ बांधा मनाशी.
बोला अथवा लिहून पाठवा, अमेरिकेनी काय शिकवले, अमेरिकेतले काय भावले, खाणे पिणे की नवी ठिकाणे?
हे तर सांगा, पण हेही सांगा, खांद्यास खांदा वृत्ती ही मराठी, अमेरिकेतही घाली गगनाला गवसणी. उच्चपदीच्या मराठी माणसाची गाथा सांगा कर्तृत्वाची.
आणि हो, वारसा जपत परंपरेचा, ढोलताशा आणि वारीचा, दुमदुमले बोल हरेक प्रांती, नाते मातीचे करूया कर्णोपकरणी.
कविता पाठवा, लेख पाठवा, विनोद पाठवा, पाठवा म्हणी. ठसा उमटो प्रत्येकाचा, अमेरिकेत रमलेले मराठी आम्ही.
स्मरणिकेसाठी साहित्य जरूर पाठवा.
आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही सांगा.
अधिक माहितीसाठी वेबसाईटला भेट द्या.